मित्रांनो, माझे नाव श्रावणी उमाकांत काष्टे. मी आत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय राबवण्यात आलेले आहे. मी त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे टिट्टू. या पुस्तकाचे लेखक आहेत धारा भाड. या पुस्तकाची किंमत आहे फक्त 25 रुपये. चला तर मग बघूया या पुस्तकामध्ये काय काय आहे. एक टिट्टू होता, ते खूप हुशार होता. ते एका गावी गेला होता. त्या गावी एक घर होते. ते त्या घरात भुकू लागले. मग ते ते त्या त्या बाईने ते त्या बाईने त्या टिट्टूला गोटा हाणला आणि त्याला भागवले. मग टिट्टू गेला. मग त्याला एक डबल एक घर दिसले. मग त्या घरात ते भुकू लागला, कारण की त्याला भूक खूप लागली होती. मग त्या बाईंनी बिन त्या बाईंनी बी ते गोटा हाणला आणि त्याला भागवले. मग ते असेच जाऊ लागले. मग एका बाईने त्याला आवाज दिली. मग ते म्हणाल, मग त्या त्या बाईंनी त्याला रोटी टाकली आणि मग ते ते रोटी घेऊन त्या एका जंगलामध्ये गेला. मग एका जंगलामध्ये वाघ होता. त्या त्या वाघाने टिट्टूला पाहिले. मग वाघ म्हणाला, आपल्याला तर शिकार मिळाली. मग ते ते त्याची रोटी मग ते त्याने बी पाहिली, वाघ आला. मग टिट्टू म्हणाला, अरे बापरे, वाघ आला, आपल्याला तर काही खायलाच मिळत नाही. जशी अशी तशी पोळी भेटली कुठूनही तरी ती आपल्याला खायलाच भेटत नाही. मग ते एके दिवशी त्याच बाईंनी ते भुकू लागले आणि मग ते म्हणाले की तू दररोजच माझ्या दारी काऊन येतो? ते म्हणाले की आम्ही त्या जंगलात जातो, मग त्या जंगलातच वाघ येते. मग ते नंतर मग ते एका त्या बाईंनी त्या पोळी दिली. मग त्याच्या पिछात पडला, त्या त्या कुत्र्याच्या मागे गेला. मग त्याने त्या बाईला तिथे वाघ दिसले. मग टिट्टूनं बी पाहिले की वाघ हे. मग ते एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.